नमस्कार मित्रांनो, माझं नाव वनिता आहे. मी दिसायला देखणी आणि सुंदर होते, पण मी एकटीच राहायचे माझ्या आईसोबत. आम्ही जिथे राहत होतो ते एका कॉलनीत होतं. मी दिवसभर कामात असायचे आणि संध्याकाळी घरून यायचे. मी करून खात असायचे. पण एक दिवशी झालं असं, तो दिवस मी अजूनसुद्धा विसरले नाही. मी एकटी होते आणि नेहमीच मला चांगले चांगले तरुण दिसले की काय माहीत, पण माझ्यामधील एक अशी व्यक्ती जागरूक व्हायची की मला पण वाटायचं की मला पण एखादा चांगला मित्र असावा. माझ्या कामावरच्या सगळ्या बाया, सगळ्याजणी आपापल्या मित्राला घेऊन बाहेर फिरायला जायच्या. मैत्रिणींना दाखवून द्यायचं होतं की मला पण कोणीतरी आवडतो आणि माझ्यावर पण कोण प्रेम करतो. पण मी दिसायला तेवढी देखणी नव्हते. रंग माझा सावळा होता आणि मी एवढी पण देखणी नसल्यामुळे कोणीसुद्धा मला भाव द्यायचं नाही. एक दिवशी झालं असं, संध्याकाळी मी कामावरून 5-6 वाजता घरी आले होते. आमच्या शेजारी एक रिकामी रूम होते. तिथे एक कुटुंब राहण्यासाठी आलं होतं. मी पाहत होते की त्यांच्या गाडीतील वस्तू खाली उतरवण्याचं चालू होतं. मी जास्त लक्ष दिलं नाही आणि मी डायरेक्ट माझ्या घरामध्ये गेले. आई होती, तिला मी विचारलं, काय गं, शेजारी कोण आले? काय माहीत अगं, नवीनच कुटुंब कोणीतरी राहण्यासाठी आले. मी जास्त लक्ष दिलं नाही. उलट आलेलं माझ्यासाठी चांगलंच होतं आणि तसं नव्हतं पण, कारण की शेजारी कोणी आलं की नेहमी माझी आणि त्यांची भांडण होत असायची. मी घरातून बाहेर येऊन बसले. स्वयंपाकाची तयारी पण करायची होती. आलं की आधी मी फ्रेश झाले आणि माझा गाऊन घातला. तशी मी तांदूळ घेतला आणि तांदूळ नीट करण्यासाठी मी बाहेर पायरीवरती आले आणि तांदूळ नीट करतच होते. त्याचवेळेस मला एक तरुण दिसला. टी शर्ट त्याने घातला होता. पिळदार आणि भरदार असलेला तो तरुण खूपच देखणा दिसत होता. त्यावेळेस तो पण त्या गाडीमधील त्याच्या वस्तू आणि सामान उतरवण्याचा प्रयत्न करत होता. मी तर त्याला टक लावूनच होते, पण मी त्याच्याकडे पाहून लाजले. असेल कोणीतरी ह्यांच्या मदतीला आलं असेल. त्याने त्याची गाडी पण त्या असलेल्या गाडीमधून खाली घेतली आणि बाजूलाच लावली होती. त्याचं लक्ष जेव्हा माझ्याकडे गेलं, मी त्याला पाहून लाजले आणि त्याच्याकडे सुरुवातीला पाहिलं नाही, पण बाजूलाच तो उभा होता आणि मला निहाळत होता. नंतर त्यांचं झालं. 1-2 दिवस असेच गेले होते. माझी आणि त्याची भेट अजूनपर्यंत झाली नव्हती. पण सकाळच्या वेळेस अचानक कोणीतरी दरवाजा वाजवला, म्हणून मी दरवाजा उघडण्यासाठी गेले. समोर पाहिलं तर तोच तरुण होता. त्यावेळेस तो मला म्हटला की तुमच्या नळाला पाणी आहे का? हातामध्ये त्याच्या बकेट होते आणि त्याने शर्ट घातला नव्हता, फक्त त्याने एक बरमुडा घातला होता. पाणी घेण्यासाठी आला होता. तो म्हटला की मला कामावरती जायचं आहे, पण पाणीच गेलं आहे, थोडंसं पाणी द्याल का? नळाला आमच्या पाणीच नाही. त्यावेळेस मी पाणी तशी भरून ठेवायचे. आमच्याकडे मोठी पाण्याची टाकी होती आणि मग मी त्याच्यामधलं पाणी घेऊन दिलं. त्यावेळेस तो म्हटला, खूप धन्यवाद, आमच्याकडे टाकी वगैरे नाही आणि पाणी साठवण्यासाठी काहीच नाही, त्यामुळे थोडीशी तारांबळ झाली. मी म्हटलं असू द्या. तो गेला, पण मला मात्र दिवसभर चैनच पडला नाही. तो सकाळी खूपच माझ्याजवळ आला होता. मला तर असं वाटत होतं की आत्ताच त्याला घट्ट मिठी मारावी आणि त्याला जवळ घ्यावं आणि त्याच्याकडून प्रेम करून घ्यावं. पण मी मात्र स्वतःला सावरलं होतं. तो एवढा दिसायला देखणा आणि हँडसम आहे, तो जरासुद्धा मला भाव देणार नाही. पण आता जेव्हा मी बाहेर असायचे तेव्हा तो स्वतःहून बोलायचा. त्याचे आईवडील पण तिथेच होते आणि सगळेच घरातील नोकरी करायचे. सुरुवातीला आधी इकडेच राहायचे, मात्र आमच्याजवळ राहण्यासाठी ते नवीन आले होते. मी त्याला बोलण्यासाठी तरसायचे. आमचं रोजचंच पाहणं होत असायचं. पण एक दिवशी मला जाणवलं की तो वेगळ्याच प्रकारे मला बोलत आहे आणि मला वेगळ्याच प्रकारे त्याच्या मनातली गोष्ट सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तो रोज सकाळी आणि संध्याकाळी आमच्या घरी येत असायचा. आता घरचं वातावरण त्याला त्याच्या घरच्यासारखं झालं होतं. तो दिवसभर घरामध्ये आईला वगैरे बोलत असायचा. पण मला पण आता राहवत नव्हतं. त्याच्या मनात काय आहे नक्की ते समजत नव्हतं. तो स्वतः तर बोलत नव्हता आणि मी तर त्याला विचारण्याचं धाडस करत नव्हते. एक दिवशी झालं असं, मला असंच परगावी कामासाठी जायचं होतं. त्यावेळेस मी कोणाची मदत घेऊन मी त्याला म्हटलं की तुझ्याकडे बाईक तर आहे, तर तू माझ्यासोबत येशील का? माझं थोडंसं महत्त्वाचं परगावी काम आहे. तो कामावर जाणार होता, पण माझ्यासाठी त्याने सुट्टी घेतली आणि म्हटला की हो येईन की, त्याच्यात काय आहे, मी आज निवांतच आहे. त्याला सकाळी रोज कामाला जायचं होतं, पण त्याने आज माझ्यासाठी सुट्टी घेतली होती. त्या दिवशी मुद्दाम मी माझी नवीन साडी घातली होती, जेणेकरून त्याच्यामधून मी अगदी सुंदर आणि देखणी दिसेल आणि मी चांगल्या व्यवस्थित मी आवरलं होतं की त्याला दाखवायचं होतं की मी कशी आहे. त्या दिवशी मी नेमकी तिकडे जायला निघाले. त्यावेळेस घरचे म्हटले की येताना उशीर झाला तर आराम कर आणि तिथेच थांब. मी म्हटलं हो. मी त्याच्या गाडीवर बसले आणि आले. गावातून मी बाहेर आल्यानंतर मला जाणवलं की तो मला बोलू लागला. तो म्हटला की दिवसभर कामाला जाता, कंटाळा येत नाही का? मी म्हटलं नाही, त्यात काय मला सवय आहे. तुमचं बरं आहे हो, मला काम होत नाही. मी नवीनच इकडे कामाला आले असल्यामुळे सुरुवातीला मला खूप त्रास होतो. मी म्हटलं हो, नवीन नवीन असल्यावर होतं तसं. त्यावेळेस तो मला म्हटला की तुम्हाला एक बोलू का?
मी म्हटलं, हां. तुमचं लग्न झालं आहे का हो? मी म्हटलं की तुला काय वाटतं? त्यावेळेस तो म्हटला की असं वाटत नाही की तुमचं लग्न झाल्यागत. मी म्हटलं की अरे तसं नाहीच म्हणायचं माझं लग्न. जास्त दिवस माझं लग्न टिकलं नाही. तो म्हटला, तुम्हाला एक गोष्ट बोलू का? मी म्हटलं, हां बोल ना, त्याच्यात काय विचारण्यासारखं. तो म्हटला की खरं सांगायचं, नाही म्हणू नका. तुम्ही रोज मला बघता, तुम्हाला मी आवडतो काय? हे ऐकून मी आश्चर्यचकित झाले. बाई गं, असं तर मी त्याला विचारायला पाहिजे होतं, पण त्याने स्वतःहून मला विचारलं. मी काहीच बोलले नाही. मी फक्त शांतच राहिले. आम्ही गाडीवर जात होतो. पुन्हा तो जोरात म्हटला की बोला की, काय म्हणताय? त्यावेळेस मी म्हटलं की अरे नाही काय तसं, आता चांगलं आहे म्हणून मी बोलते तुला. तो म्हटला नाही, पण मी लगेच ओळखतो समोरच्याच्या मनातील. तुमच्या मनात काय आहे मी बरोबर ओळखलं आहे. त्याने लगेच बाजूला गाडी घेतली आणि गाडी थांबवली आणि म्हटला, खरं सांग, नाहीतर मी आता पुढे गाडी चालवणारच नाही. त्यावेळेस मी म्हटलं की अरे तुला काय कळतं की नाही, काय विचारतोय? आजूबाजूला कोणीसुद्धा नव्हतं, सगळी गर्द झाडी होती, कोणी दिसतसुद्धा नव्हतं. तरी तो म्हटला की तुला आज बोलावेच लागेल. पण मात्र मी आता काहीच करू शकत नव्हतो. मला हे सांगायचंच होतं. त्यावेळेस तो म्हटला की बोल ना लवकर. मी म्हटलं हो, मला तू खूप आवडतो, पण तुला काय माहीत मी आवडते की नाही. त्यावेळेस तो म्हटला की मला तर खूप आवडते, असं वाटतं की तुझ्यावर सारखं प्रेम करत राहावं आणि सतत तुला पाहत राहावं. हे ऐकून मी आश्चर्यचकित झाले. आम्ही बोलत होतो. अचानक तो माझ्याजवळ आला आणि मला ओढूनच जवळ घेतलं. मी म्हटलं, अरे काय करतोय, थांब ना, लोकं वगैरे बघ ना, अचानक कोणी बघितलं पाहिलं तर काय होईल. त्यावेळेस मी म्हटलं तर तो म्हटला की नाही काय होत. मी म्हटलं नको, तुझे मी हात पाया पडते. त्यावेळेस तो मला म्हटला की बस. आम्ही त्याच्या गाडीवर बसले तर मला आतमध्ये तो झाडीत घेऊन गेला आणि म्हटला की आज मला तुला खूप प्रेम करायचं आहे. खरं तर ह्याच्यासाठीच मी त्याला घेऊन आले होते. मी म्हटलं की नको, मला खूप लाज वाटते. तो म्हटला की अजिबात लाजायचं नाही. बाई गं, तिथे नंतर तो चालू झाला आणि मला वेड्यासारखं प्रेम करू लागला. मी तर वेडीपिशी झाले. पहिल्यांदाच माझ्यासाठी हा अनुभव होता. मात्र तो काही थांबत नव्हता. वेड्यासारखं त्याने मला प्रेम केलं आणि आनंद दिला. भर दुपारी त्या झाडीमध्ये आमच्या दोघांचं प्रेम खुललं. शेजारच्या तरुणाने आज चांगलंच मला सुख दिलं होतं. पण तिथून पुढे आमची भेट नियमितपणे होत गेली. रोज दुपारी असो किंवा संध्याकाळी जेव्हा तो माझ्या घरात यायचा, मला असंच सुख द्यायचा. तर कशी वाटली कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.